जेव्हापासून मी ब्लाऊज शिवायला सुरुवात केली होती ना, तेव्हापासूनच मला प्रिन्सेस कट आणि फोरटक्स ब्लाऊज शिवायला खूपच छान वाटायचं आणि कटोरी ब्लाऊज आला की नको वाटायचं. कारण की असं वाटतं की कटोरी ब्लाऊज शिवायला ज्यावेळेस आपण सुरुवात करतो ना, त्यावेळेस बायकांचे खूपच नखरे असतात की टक्स एका साईडला गेला किंवा कटोरी व्यवस्थित बसली नाही. तसं फोरटक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कटचं काही नसतं, कुठेतरी त्याला ॲडजस्ट व्हावंच लागतं आणि कट छानसुद्धा दिसतो आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येतं. त्यामुळे हे दोन ब्लाऊज शिवायला मला खूपच छान वाटायचं. पण कटोरी ब्लाऊज आला की माझ्या मनामध्ये एक भीतीच बसलेली होती. त्यानंतर मग लक्षात आलं की कटोरी ब्लाऊज ज्या कोणी बायका घालतील त्यांना व्यवस्थित बसला तरीसुद्धा त्यांची किरकिर किटकिट चालूच असते पाठीमागे की ह्या ब्लाऊजमध्ये अमुक झालं, त्या ब्लाऊजमध्ये तमुक झालं. असं ऐकलं की मग त्या ब्लाऊजबद्दल आपल्या मनामध्ये एक भीती बसते. तसंच माझं कटोरीच्या बाबतीत झालं होतं. बाकी तुम्हाला कोणता ब्लाऊज शिवायला खूप जास्त आवडतं? मला तर प्रिन्सेस आणि फोरटक्स ब्लाऊज शिवायला खूपच छान वाटतं आणि त्यामध्ये कॉटनचा कपडा, असा सिल्कचा कपडा आला की मग माझी तर तारेवरची कसरत जी असते ती खूपच कमी होते आणि पटकन ब्लाऊज शिवून होतं. बाकी हा ब्लाऊज जो होता तो होता फोरटक्स. एक तासाभरात मी हा ब्लाऊज शिवून काढला होता. कसं फिनिशिंग आलं ते नक्की सांगा. बाय.